शाहीर साहेबांना एक शेर म्हटलेला आहे. शाहीर साहेबांना शेर म्हटला आहे. हा, बावरल्यावानी करते, माराले पाहिजे घाव.
हा.
पण मी छातीला पक्का.
पक्का.
हा निशांत शाहीर मारेल चौका तर मी मारीन छक्का.
बाबा.
लक्षात ठेव सूरज, तू मारशील छक्का तर मी तुले मागवून देईन धक्का.
मागवून पुढून नाही.
हो जी, तुम्ही मागून धक्का देता का, समोरून नाही नाही?
नाही नाही, मागवून देईन.
हो.
तो शाहीर माणूस आहे, मी सेकंड शाहीर राहील ना त्याच्या पार्टीत.
असं, असं.
तर त्याला प्रॉम्प्टिंग करेल, प्रॉम्प्टिंग.
अच्छा, म्हणजे मागून सपोर्ट.
हा हा, म्हणजे निशांत शाहीर मारेल चौका तर सूरज म्हणते मी मारीन छक्का.
हा.
तर सूरज, लक्षात ठेव, तुले मी मागवून देईन धक्का.
द्या द्या.
हा, अजिबात अक्काने विचार करा.
पक्का.
आणि सूरज शाहीर जेव्हा निवडून राहील का नाही, तर त्याचा चुनाव चिन्ह राहील.
हा.
कोणता?
त्याचा चुनाव चिन्ह राहील घंटा.
घंटा.
आणि त्या घंट्यावर मारा
सिक्का.
समजलं की नाही शाहीर साहेब? आणि म्हणून क्या कह रहा हूं, जरा सोच समझ कर बोलिए तो मजा आएगा. मगर मानूंगा मैं, आपके साथ में कार्यक्रम करने को मेरे को मजा आती है.
अरे वाह.
हर चमकने वाली चीज कभी सोना नहीं होती. हर चमकने वाली चीज कभी सोना नहीं होती और हर काली चीज यारो कभी कोयला नहीं होती. वही लोग गुलाम होते जिन्हें अधिकार की पहचान नहीं होती और धोखा वही लोग खाते जिनके हौसलों में जान नहीं होती.
हाँ। क्या बात है.
ऐसा क्यों कह रहा हूँ?
क्यों?
शराफत से जीकर भी देखा, मुसीबतों को उठा कर भी देखा. शराफत से जीकर भी देखा, अरे मुसीबतों को उठा कर भी देखा, अरे फिर भी मुझे समझ में नहीं आता कि राम से हुआ रामायण तो कृष्ण ने बताई गीता.
गीता.
कई बैलों में पड़ रही राधा तो न जाने आज भी अग्नि परीक्षा देती हमारी सीता.
हाँ.
तो सीता से प्यार कर बैठे कोई राम बन गए और राधा से प्यार कर बैठे कोई घनश्याम बन गए. और एक तरफा प्यार कभी सफल नहीं होता और उसका जीता जागता उदाहरण वो आसाराम बन गए, जो जेल में सड़ रहे.
वाह वाह.
हाँ, मुद्दत से पड़ा है पाला करके मैंने भी सूरज शायर सोच समझ कर डाला.
क्या डाला?
हाँ, क्या डाला?
हाँ.
तुले का वाटते, का टाकलो बा म्हणतो तू?
का माहित बापा?
हाँ, सवाल डाला.
अच्छा.
मुद्दत से पड़ा है पाला करके मैंने भी सोच समझ कर डाला.
हाँ.
हाँ, शाहीर सूरज जी, ये घमंड की भाषा छोड़कर, घमंड की भाषा मत कर, नहीं तो डालूंगा मैं अपनी चाबी और तेरा खोल खाल कर दूंगा, गंजा हुआ टाला.
हाँ. बाप रे, तेल डाल के, तेल डाल
हाँ, खेती करना है तो जरूर करो, पर होना खेत में नहीं नाला.
हाँ.
और स्वागत करना है तो जरूर करो, पर होना हाथ में नहीं
माला.
माला. और लड़ाई करना है यारो तो जरूर करो, पर होना हाथ में नहीं भाला. और रखना है तो घर में किसी को भी रखो, मगर होना नहीं घर में कभी साला.
साला.
आणि मग मटनची भाजी बनवायची असली तर लागते लसण आणि आला.
आला.
हा, काय हरकत नाही. चला, काय म्हणतो? हा, अरे सैया जी, सैया जी, अरे सैया जी दिलवा मांगे रे और गमछा बिछाय के. सैया जी दिलवा मांगे रे, गमछा बिछाय के.
ओ सैया जी दिलवा मांगे रे, गमछा बिछाए के. सैया जी दिलवा मांगे रे, गमछा बिछाए के.
हो, जेव्हा टाकलं आरपार,
ओगे मा.
आणि खालून रक्ताची लागली धार.
माय.
शाहिर साहब, उसकी लचक कैसी है गाने की?
कैसी?
प्रैक्टिस करो.
हाँ.
मैं आपको
कमजोर नहीं समझता.
नहीं, नहीं.
समझे की नहीं? आप बड़े, बहुत बड़े शायर बनने वाले हो. म्हणजे माणूस ओळखावा बोली, झाड ओळखावं फुली म्हणणं आहे. समजलं की नाही? हा, काय म्हणता शाहीर साहेब? जेव्हा टाकलं मी आरपार आणि खालून रक्ताची लागली धार, आणि मेलो व माय, मेलो व माय, नवघरे साहेब, मेलो व माय हा आवाज आला, जेव्हा टाकलं मी न अवजार. शिवाजी महाराज आणि अफजल खानाचं गांभीर्य सांगितलेलं आहे, त्यामध्ये भावार्थ सांगितलेला आहे.
कुचकला.
काय हरकत नाही हो. चला, आता मी काय सांगतो, जरा लक्ष देऊन ऐका. अरे जडिया मला पगला दिवाना, जडिया मला पगला दिवाना, हो रब्बा, इतनी सी बात न जाना. ओ मैनू प्यार करती है, हाँ, सच्चियों पे वो मरती है. ओ मैनू प्यार करती है, हाँ, सच्चियों पे वो मरती है. आणि म्हणून बाजूले हो रे हरामखोरा, ए हरामखोरा.
ओय, हरामखोरा.
हट जा, बाजू हट जा.
चल, भाग.
हाँ, नहीं तो 10 जगह तोड़ूंगा और एक जगह जोड़ूंगा.
अगे मा.
समझे की नहीं?
हाँ.
बाजूले हो हरामखोरा, बे नहीं तो मी टाकीन अवजार पुरा. अबे औकात अपनी तुम्हारी, म्हणशील मेलो माय. अरे अवकात आपली तू पाय, म्हणशील मेलो माय. बाजूले हो रे हरामखोरा, नाहीतर टाकीन मी अवजार पुरा. अबे अवकात आपली तू पाय, म्हणशील मेलो माय. अरे अवकात आपली तू पाय, म्हणशील मेलो माय.
बाजूले हो हरामखोरा रे, नाहीतर टाकीन अवजार पुरा. अवकात आपली तू पाय, म्हणशील मेलो माय. अवकात आपली तू पाय, म्हणशील मेलो माय.
जिनके अपने घर शीशे के हो, जिनके अपने घर शीशे के हो, वो दूसरों के घर में पत्थर नहीं मारा करते.
ओहो.
प्यार मोहब्बत में भले जायज हो सूरज जी, मेरे जैसे गैर मारते था, मेरे जैसे गैर मारते तो इशारा भी नहीं करते.
अरे बाप रे.
हा, असं का म्हणतो? प्रत्येक जुनं ते सोनं होत नाही, प्रत्येक जुनं ते सोनं होत नाही, प्रत्येक जुनं ते सोनं होत नाही. जुनं ते धुणंही होऊ शकते, पण धुण्याचं पाणी कुणी पित नाही. आणि मी शहाणा त्याला समजतो की गड्यावर सुरी आली तरी चालेल, मात्र सत्य सांगितल्याशिवाय राहत नाही, सत्य सांगितल्याशिवाय राहत नाही. मला म्हणते पलटी मारल्या म्हणते.
ओके माय बाई.
माया सख्या भावावर विश्वास नाही. का म्हणणार? मी सख्या ब्लड ग्रुपवर विश्वास नाही करत, तर तुयावर का विश्वास करू का मी?
हो ना.
हा? तू पारशिवनी तालुक्याचा आणि मी कुही तालुक्याचा.
हो.
याच्यावर विश्वास करू का मी?
नाही, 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 नाही.
म्हणून म्हटलं ना, हा, मला दोघांच्या गोष्टी नाही. झालं गेलं ते नवसाने पावलं, समजलं? मी माफी मागतो म्हटलं त्याबद्दल. काय वाईट बोललो मी? नाही, काय वाईट बोललो?
काही नाही.
शाहीर, जरा हुशारीनं बरं, मला मालूम आहे का त्यामध्ये हा, किती लोतर लावण्याची पद्धत आहे तर.
हा,
कडे करा, कडे करा.
हा, हे कडे कर लवकर आता.
कडे करू नाही तर
समजलं की नाही? आणि म्हणून काय म्हणतो, बाजूले हो हरामखोरा, नाही तर टाकीन मी अवजार पुरा. अरे अवकात आपली तू पाय, आणि म्हणशील मेलो माय. ईंट का जवाब हमें पत्थर से देना भी आता है, तुम्हारे इरादों को चकनाचूर कर देना भी तू तोप समझता होगा अपने आप को, पण ध्यान में रखना, तुझे झुकना नहीं बल्कि झुकाना भी आता है.
आता है.
झुका, झुका दो, झुका दो.
शिकण्यासारखं भावार्थ आहे बांधवानो, होता जीवा म्हणून वाचला.
तर शिवाजी महाराजाचा अंगरक्षक जीवा महाल्ले आणि अफजल खानाचा अंगरक्षक तुम्हाला सांगतो, ज्याचं नाव होतं कृष्णा भास्कर कुलकर्णी.
कुलकर्णी.
तर शिवाजी महाराजांना आतुर करते भेटीसाठी आणि शिवाजी महाराज आपल्या अंगरक्षकाबरोबर जीवा महाल्ले बरोबर त्याच्या दरबारामध्ये जातात आणि खांद्याला खांदा मिळवत नाही, तर हा भाल्याचा बैल भास्कर कुलकर्णी माझ्या शिवाजी महाराजावर मागवून वार करते.
अरे देवा.
आणि इतक्यामध्ये माझा जीवा महाल्ले काढते आपली तलवार म्यानमधून, छाटते लेकाचा हात.
माय.
ए, ए!
धुंडा बनवते.
गांडू भडवे रंग चढवे मर्दों के बेहाल और पतिव्रता भूकन मरे पेढे खाय छिनाल.
छिनाल.
वाद वाघाचा आणि सशाचा म्हणते. तू कोण होता रे म्हणते, तोंड कुचक्या.
तोंडक्या.
मुचुक तोंड्या, तू होता कोण?
तोंड्या.
तू शिवाजी महाराज तुझ्या बरोबरचा आहे का रे म्हणते.
तोंड्या. हा?
लमच्या कार तोंड्या.
कार तोंड्या.
मारीन मुस्कान फिरवून टाकीन म्हणते, गर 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 गर.